जय हरी माऊली. आपण सध्या आहोत भवानी पेठेमध्ये आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांच्या ज्या या ठिकाणी दर्शनाचं सगळी रांग लागलेली आहे आणि याच ठिकाणी एक वारकरी आपल्याला भेटलेले आहेत. एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा वेश त्यांनी परिधान केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की ही सगळी काय प्रक्रिया आहे आणि हे जे शरीरावरती टाकलेलं आहे याला काय म्हणतात. बाबा, काय सांगाल, हे काय आहे आणि?
याला काचोळा म्हणतात.
काचोळा म्हणतात.
हा, हे परंपरा माझ्याकडे अंगावर 30 वर्ष झालं आहे.
30 वर्ष झालं.
30-35 वर्ष झालं आहे. हे ना उन्हाळ्यात ऊन लागत नाही, गार राहतंय आणि पावसाळ्यात गरम राहतंय. टेम्परेचर व्यवस्थित क्लिअर पैकी ठेवतंय.
काय म्हणजे हे
हे गोंगड्याचं बनवलेलं असतं, हे काचोळच. हा, मेंढऱ्याचं, मेंढरापासून बनवलेलं असतं.
टोचत नाही हे शरीराला?
नाही नाही नाही, अजिबात नाही टोचत. हे एक टेम्परेचर शरीराचं व्यवस्थित ठेवतंय.
मग आता हे पूर्ण वारी हे सगळं अंगावर की इतर वेळी सुद्धा अंगावर?
त्याच्यामुळे अंगावरच. हा, याला धुतलं नाही तरी चालतं. याला वारकरी परंपरेतने म्हणजे नारद मुनीची गादी आहे, त्याच्यातलं एक गोंगडं आहे, मेंढराच्या एक केसरापासून बनवलं.
मग हे आता हे वर्षभर वापरता की फक्त वारीच्या वेळेला?
कायमच, कायमस्वरूपी असतं. का तर नामस्मरणाला ही जी जोड आहे चांगली, नामस्मरण गोंगड्यावर करतात, म्हणून हे गोंगड्याचं बनवून घेतलं. याला नामस्मरणाला जोड असते, सतत आपण नामस्मरण करू शकतो, मी फेल जात शकत नाही. नामस्मरणासाठी हे वापरलेलं.
किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही आणि या परंपरेमध्ये कधीपासून आहात?
हा, मी आमच्या वडिलांची पहिली वारी होती. मी आता 7 वर्ष झालं वारीला चालत येतोय पायी. आळंदी ते पंढरपूर कायम पायवारी चालत करतो. ही हो परंपरा आमच्या.
वारी आता तुम्हाला सगळे लोक बघतात, हे त्यांना काही मेसेज द्यायचा असेल तर तुम्ही आमच्या माध्यमातून देऊ शकता.
काय नाही, वारी करा. वारी केल्यानंतर आनंद जो आहे तो दुसरीकडे कुठं मिळू शकत नाही. वारीत जो आनंद आहे तो दुसरीकडे कुठं मिळू शकत नाही. नामाविना म्हणजे नाम भगवंताचं नामस्मरण करायचं असेल तर त्याने वारी करावी, मग त्याला समजतं. हे नामस्मरणाची जोडी आहे, या नामस्मरणाची ताकद आहे याच्यात जोरात. नाम केल्याने नाम केल्याशिवाय कुणालाही समजणार नाही. तसं केल्याशिवाय काही कळत नाही, कामावर गेल्याशिवाय पगार मिळत नाही. तशा पद्धतीने ज्याने नाम घेतलं त्यालाच कळणार नाही, ज्याला नाम नाही घेतलं त्याला कळणार नाही. गुरुमात्रा घेतली त्याला सगळी परंपरा समजली, तशा पद्धतीनं आहे. हां.
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, अशा प्रकारचा संदेश बाबांनी या ठिकाणी दिलेला आहे. नाम घेण्यानंतर काय होऊ शकतं हा महिमा आगाध आहे. आपण बऱ्याचशा कथा ऐकतो, रामायण महाभारत या सगळ्या गोष्टी बघत असताना नामाचा महिमा आगाध आहे असं सांगितलं जातं. आणि हेच विठू नाम, हेच ज्ञानेश्वरांचं, हेच माऊलींचं, हेच तुकोबाचं नाव घेऊन हे वारकरी पंढरीच्या दिशेने प्रस्थान करत आहेत, मार्गक्रमण करत आहेत. आपण ही वारी We मराठीच्या माध्यमातून बघणारच आहोत. कॅमेरा पर्सन अमित सह निखिल सुक्रे, पुणे.